हाय हॅलो नमस्ते, मी उज्ज्वला, Ujwala Pawar या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर पाहू शकता इथे मी कलिंगड घेतलं आहे. तर आज आपण कलिंगडचा ज्यूस कसा बनवायचा ते पाहणार आहोत. तर इथे मी सुरीने कलिंगड असं मधोमध कट करून घेत आहे. तर आता उन्हाळा चालू आहे, तर नक्कीच या पद्धतीने तुम्ही देखील ज्यूस बनवून पहा. आणि बाजारामध्ये आता कलिंगड भरपूर आले आहेत, त्यामुळे नक्कीच ट्राय करा आणि कसं झालं आहे ते मला नक्कीच सांगा. तर इथे मी कलिंगड असा दोन भाग करून घेतले आहेत कलिंगडचे. तर पाहू शकता आतमधून कलिंगड एकदम असं लाल आहे. तर आता हे अर्ध कलिंगड आपण साईडला ठेवूया आणि ह्या अर्ध्या कलिंगडच्या आपल्याला खापा पाडून घ्यायच्या आहेत. तर पाहू शकता इथे मी सुरीच्या साहाय्याने याला कट करून घेते. तर या पद्धतीने आपल्याला हे कलिंगड कट करून घ्यायचं आहे. तर पाहू शकता इथे मी कलिंगडच्या खापा करून घेतल्या आहेत. आता याच्या आपल्याला बिया काढून घ्यायच्या आहेत. तर सुरीच्या साहाय्याने आपल्याला ह्याच्या बिया काढून घ्यायच्या आहेत. जर व्हिडिओ इथपर्यंत पाहिला असेल आणि व्हिडिओ जर नवीन असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक लाईक एक सबस्क्राईब खरंच खूप लाख मोलाचं असतं. तर पाहू शकता आपण सुरीच्या साहाय्याने याचे सर्व अशा बिया काढून घेऊया आणि ह्याच्या बारीक फोडी करून घेऊया. तर पाहू शकता इथे मी कलिंगडच्या बारीक बारीक फोडी करून घेतल्या आहेत आणि यामधल्या मी सर्व बिया देखील काढून घेतल्या आहेत. आता याला आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेऊया. आता यामध्ये आपल्याला अर्धा चमचा चाट मसाला घालायचा आहे, अर्धा लिंबू पिळून घ्यायचा आहे. आता यामध्ये आपल्याला साखर घालायची आहे. साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा. तर इथे मी 1.5 चमचे साखर घातली आहे. थोडंसं मीठ घालायचं आहे. मीठ अगदी थोडं घालायचं आहे, कारण की आपण चाट मसाला घातला आहे त्यामध्ये देखील मीठ असतं. थोडेसे बर्फाचे तुकडे घालायचे आहेत. आता हे आपल्याला मिक्सरला फिरून घ्यायचं आहे. तर पाहू शकता इथे मी मिक्सरला छान असं हे फिरून घेतलं आहे. आता याला आपण एका बाउलमध्ये गाळून घेऊया. तर इथे मी एक बाउल घेतला आहे आणि ह्या गाळणीच्या साहाय्याने आपल्याला हे गाळून घ्यायचं आहे. तर इथे मी चहाची गाळणी घेतली आहे. माझ्याकडे मोठी गाळणी नव्हती त्यामुळे मी इथे चहाच्या गाळणीचा वापर करत आहे. तुमच्याकडे जर मोठी गाळण असेल तर तुम्ही त्याने गाळलं तरीसुद्धा चालणार आहे किंवा मग सुती कपड्याने गाळलं तरीसुद्धा चालणार आहे. आणि चमच्याच्या साहाय्याने आपल्याला हे असं हलवून घ्यायचं आहे, म्हणजे पटकन गाळलं जातं.
तर पाहू शकता इथे मी सर्व ज्यूस गाळून घेतला आहे. आता याला आपण ग्लासमध्ये सर्व करूया. तर इथे मी एक ग्लास घेतला आहे, त्यामध्ये आपल्याला हा ज्यूस घालून घ्यायचा आहे. आता यामध्ये आपल्याला 2-3 बर्फाचे तुकडे घालून घ्यायचे आहेत. आणि इथे मी बारीक कट करून घेतलं होतं कलिंगड, ते देखील यामध्ये आपल्याला 2 चमचे घालायचे आहेत. आता यावरती मी लिंबू कट करून घेतला आहे गोल आकारामध्ये, तो आपल्याला यावरती लावायचा आहे. तर कसं वाटलं तुम्हाला माझा आजचा उन्हाळा स्पेशल हा कलिंगडचा ज्यूस हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि तुम्ही माझे व्हिडिओ कुठून पाहताय हे देखील कमेंट करून सांगायला विसरू नका. तर भेटूया उद्या एक अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.